नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील धडा सतरावा थेंब आज हा पाण्याचा याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न अ, या मोत्याचा म्हणजेच पाण्याचा संचय कर असे कवयित्रीने का म्हटलं असावं? उत्तर आहे, पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मौल्यवान आहे. माणूस, पशुपक्षी व निसर्ग यांना जगण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसण्याच्या या मोतीरूपी थेंबाचा संग्रह कर असे कवयित्रीने म्हटलं आहे. प्रश्न आ, निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. उत्तर आहे, माणूस सोन्या नाण्याचा संचय करतो, परंतु बहुमोल पाणी मात्र वाया घालतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग पाणी मो मातीमध्ये साठवतो व त्यातून मोत्यासारखे पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असं कवयित्रीने म्हटलं आहे. प्रश्न दोन, खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. प्रश्न अ, आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. तर उत्तर आहे, आभाळातील ह्या मोत्याचे मातीमधूनही पिकते मोती. प्रश्न आ, मनुष्य खणखणत वाजणाऱ्या नाण्याचा तिजोरीत संग्रह करतो. उत्तर आहे, संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्याचा. प्रश्न ई, निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. उत्तर आहे, कशास ऐसा वेडाचाळा स्वतःहूनही ठगण्याचा. प्रश्न तीन, संकल्पना स्पष्ट करा. पहिली संकल्पना आहे आभाळातील मोती. उत्तर आहे, आभाळातून बरसणाऱ्या पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. पावसाचे थेंब मानवी जीवनासाठी मोत्यांइतकेच बहुमोल आहेत. संकल्पना आ, मातीतील मोती. उत्तर आहे, पावसामुळे शेतात धान्य पिकते, त्यामुळे माणसाची भूक भागते. पिकाच्या या दाण्यांना मातीमधले मोती असे म्हटले आहे. संकल्पना ई, मोत्यांचा संचय. उत्तर आहे, पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. या मोत्यांचा संग्रह करा असे सुचवले आहे, कारण पाणी हे जीवनावश्यक आहे. संकल्पना ई, बहुमोल थेंब. उत्तर आहे, पावसाच्या सरीतून येणारे पावसा पाण्याचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात, म्हणून त्यांना बहुमोल म्हणजेच अत्यंत मोलाचे म्हटले आहे. प्रश्न चार, खाली दिलेल्या ओळींतील विचार सांगा. ओळी आहेत, तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. उत्तर आहे, माणूस हा सोन्याचा नाण्याचा संग्रह करतो, पण सोन्याचा घोट माणसाची तहान शमवू शकत नाही. पाणी हे जीवन आहे. सोन्या नाण्यांपेक्षा ते अमूल्य आहे. आभाळातून येणारा हा पाण्याचा थेंब आज बहुमोलाचा आहे.
प्रश्न पाच, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर आहे, निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो, पण माणूस निसर्गाची कदर करत नाही. उलट वारेमाप जंगलतोड, जलप्रदूषण, वायुप्रदूषण यांसारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला लुबाडले तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. त्यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करायला हवे. प्रश्न सहा, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. तर या ठिकाणी अशा प्रकारे हा तक्ता दिलेला आहे. माणसाचं धन कोणतं तर सोने नाणी आणि निसर्गाचं धन कोणतं तर शेतातील पीक. माणूस धन आपलं कुठे ठेवतो सोने नाणी तर तिजोरीमध्ये ठेवतो आणि निसर्ग आपलं शेतातील पीक घरात देतो. माणसाचं धन हे काय कशासाठी उपयोगी येतं तर वस्तू विकत घेण्यासाठी आणि निसर्गाचं धन हे माणसाला जगवण्यासाठी उपयोगी येतं. तर अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे खेळूया शब्दांशी. यामधील अप्रश्न, खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. शब्द आहेत मोल, अनमोल, बहुमोल, मोल मातीतील कवडीमोल. तर यामधील पहिला शब्द पाहूया. मोल या शब्दाचा अर्थ आहे अमूल्य. वाक्य आहे आईच्या प्रेमाचे मोल नाही. दुसरा शब्द आहे बहुमोल, याचा अर्थ आहे अमूल्य आणि याचं वाक्य आहे वृक्ष आपली बहुमोल संपत्ती आहे. तिसरा शब्द आहे अनमोल, ज्याची किंमत करता येत नाही असा. वाक्य आहे पाणी हे अनमोल जीवन आहे. चौथा शब्द आहे मातीमोल, याचा अर्थ आहे क्षुल्लक किमतीचे आणि वाक्य आहे पुरामध्ये पीक मातीमोल झाले. पाचवा शब्द आहे कवडीमोल, अर्थ आहे अगदी क्षुद्र किमतीचे आणि वाक्य आहे आई वडील गुरुजन यांना जो आदर राखत नाही त्याचे जीवने जिने हे काय आहे कवडीमोल ठरते. अशा प्रकारे हे शब्दांचे अर्थ आहेत. मोल आणि बहुमोलचे अर्थ अमूल्यच येतं. पुढचा प्रश्न पहा. माता, माती, मोती अशा शब्दांच्या अर्थात एका मात्रेमुळे खूप फरक होतो. अशा शब्दांच्या जोड्या शोधून लिहायचे आहेत. तर या ठिकाणी उत्तर पहा. पहिला शब्द आहे माता, मात, शास्त्र, शस्त्र, नार, नारा, घार, घोर, चार, चारा, सार, सारा. तर अशा प्रकारे शब्दांच्या अर्थात एका मात्रेमुळे फरक दिसून देतो, हे आपल्याला या जोड्यातून स्पष्ट होतं. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील धडा सतरावा थेंब आज हा पाण्याचा याचा स्वाध्याय पाहिलेला आहे. जर तुम्हाला असेच स्वाध्याय पुढे पाहायचे असतील तर या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.